तानाशाही नहीं चलेगी.
राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो.
केंद्रातल्या मोदी सरकारचा, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्याचं पीक.
तोंड दिसू दे शेण मारणाऱ्याचे. तोंडावर बरोबर पडा.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. नीटच्या परीक्षेमध्ये घोटाळा घालणाऱ्या सरकारचा, नीटच्या परीक्षेमध्ये घोटाळा.
काँग्रेस पार्टीचा, राहुल गांधीचा.
शेतकऱ्याचा हमी भाव दिलाच पाहिजे.
शेतकऱ्याला हमी भाव, शेतकऱ्याला हमी भाव. काँग्रेस.
नीटच्या परीक्षेला SIT चौकशी नेमणाऱ्या सरकारचा, नीटच्या परीक्षेमध्ये SIT चौकशी, नीटच्या परीक्षेमध्ये SIT चौकशी, नीटच्या परीक्षेमध्ये SIT चौकशी. धाराशिवच्या वतीनं या ठिकाणी जो नीट परीक्षेमध्ये गैरव्यवहार झालेला आहे त्या निकालाबाबत सुद्धा या ठिकाणी शंका निर्माण केल्या जात आहेत. त्यासाठी SITची चौकशी व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. कारण की आपण पाहताय की या वर्षामध्ये जवळजवळ 56,000 जागा असताना 58,000 जागा त्यांनी या ठिकाणी पास केलेल्या आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही जर बघितलं, मी संपूर्ण माहिती काढलेली आहे. नीटच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी टॉपरचा स्कॅम झालेला आहे. म्हणजे 720 विद्यार्थी, 720 पैकी 720 मार्क या ठिकाणी 2020 मध्ये 2 होते, 2021 मध्ये 1 होता, 2022 मध्ये 0, 2023 मध्ये 2 आणि 2024 मध्ये 67. म्हणजे 2024 मध्ये 67 कुठून आले? कारण की 720 पैकी 720 मार्क पडणारे 67 विद्यार्थी, त्यामधले बरेचसे या ठिकाणी जे व्यवस्थित अभ्यास करतात, जे प्रामाणिकपणानं ज्यांनी पेपर दिलेला आहे त्याच्यावर अन्याय झालेला आहे या ठिकाणी. दुसरे विषय म्हणजे 16 एप्रिल रोजी ॲडमिशन विंडो जो आपला असतो तो क्लोज करून त्यांनी परत 15 दिवसांनी हा विंडो ओपन केला. आणि